अक्कलकुवा तालुक्यातील डानेलच्या सुरवाणीपाडा येथे राहणाऱ्या कुंदाबाई मगन पाडवी हिला प्रसूतीसाठी बांबूच्या झोळीत टाकून 5 किलोमीटर पायपीट करत रुग्णवाहिकापर्यंत पोहोचवलं. रस्ता नसल्यामुळे पावसाळ्यात गरोदर मातांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शासनाकडून आणि प्रशासनाकडून होत असलेला विकास हाच आहे का, असा सतत प्रश्न नातेवाईकांकडून उपस्थित होत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने लक्ष देऊन आमच्या गावापर्यंत रस्ता तयार करावा, नातेवाईकांची मागणी. प्रस्ताव नसल्यामुळे बांबूच्या झोळीत टाकून कुंदाबाई पाडवी हिला रुग्णालयापर्यंत पोहोचवण्यासाठी नातेवाईकांची मोठी कसरत झाली. रस्ता नसल्यामुळे गरोदर मातांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे, परंतु शासनाला आणि प्रशासनाला गरोदर मातांचा त्रास कधी दिसणार? नंदुरबार जिल्ह्यात रस्त्या नसल्याने पुन्हा गरोदर मातेला बांबूची झोळी टाकून 5 किलोमीटरच्या पायपीट प्रवास करत रुग्णवाहिका गाठली आणि अक्कलकुवा रुग्णालयापर्यंत पोहोचवण्यात आलं. अक्कलकुवा तालुक्यातील डानेलच्या सुरवानीपाडा येथे राहणारी कुंदाबाई मगर पाडवी हिला प्रसूतीसाठी नातेवाईकांनी बांबूच्या झोळी टाकून 5 किलोमीटरच्या पायपीट प्रवास करत रुग्णवाहिकेपर्यंत पोहोचवलं. नंदुरबार जिल्ह्यात रस्ते नसल्यामुळे पावसाळ्यात गरोदर मातांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील बांबूच्या झोळीत घेऊन देण्याची घटनेत मोठी वाढ होत चालली आहे. परंतु प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधी याकडे कधी लक्ष देणार, असाच काहीसा प्रश्न उपस्थित होत आहे. एकीकडे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन मोठमोठ्या गोष्टी करतात, परंतु आदिवासी दुर्गम भागातील या लोकांना रस्ता नसल्यामुळे आपल्या जीवाचा विचार न करता 4-5 किलोमीटर पायी प्रवास करून रुग्णालय गाठावा लागत आहे. अक्कलकुवा तालुक्यातील डनेल या गावाच्या सुरवानीपाड्यात राहणाऱ्या कुंदाबाई मगर पाडवी हिला प्रसूतीसाठी कळा येत असल्याने तिला रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु रुग्णालयापर्यंतची नातेवाईकांची मोठी कसरत झाली आहे. बांबूच्या झोळीत टाकून 5 किलोमीटर पायपीट करत रुग्णवाहिका गाठले आणि त्यानंतर अक्कलकुवा रुग्णालयापर्यंत पोहोचवण्यात आली आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.